आता मला खुशखबरी नातवाची, मी नातवाच्या माग पळत. दोन दोन आवळे जावळे हो बाई मला नातू.
आ
हो माग पुढं पुढं थोबाड घाल चुलीत.
हा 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 काय हिरव्या हिरव्या कैऱ्या लागल्या, असं तोंडाला पाणी सुटले माझ्या. आज ना सगळ्या कैऱ्या खाऊन टाकत असते. माझ्या हाताला कशा येणार या? हम्म.
कुठं रेशमी गेली काय जुनी, काम धंदा पडलाय घरातला, भांडे नाही केलं, धुणं नाही केलं, चार चपात्या लाटल्यात आणि ती उलती पालती ती हिरवी झार चटणी चवना चोता त्याला. आणि कुठं उलातली काय जुनी, आता बसली असेल तिथं रानात जाऊन. तिला एक काम धंदा नाही बाई, लय डोकं माझं पिकलं बाई तिला वळू वळू काय करावं आणि काय नाही. तिच्या आईला म्हणते आता तिला घेऊनच जा सुट्टीला. तिच्या आई तर येतं नाही नेतं नाही, तेवढी हलव हलवच करी ती कान माग. लय मला वैताग आलाय तिचा, काय करून काय नाही. आता तिचं ना जाते तिथं बसली असले तिच्या कंबरट्यातच लात घालते, मग तिला कळन. जागेवर तरी बसून टाकी ते एकदाची तिला. तोंड खवळलं माझं, बोलू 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 तोंड माझं बेकार झालं.
बापरे, एक तर मी छटाक भर आणि एक तर हाईट नाही. आह, पिकलाय का हा? पण हा तर आंबा आहे, मला कैरी खायची. पुढची पण हातात येत नाहीये.
रेश्मा, ए रेश्मा, कुठं उलातली काय माहित, आवाज देईना आणि काय व्हायना.
अगं बाई, काय हिरवी हिरवी कैरी आहे मस्त. आता काय करते याला, इथं मस्त पैकी घासते. बापरे, तोंडात पाणी सुटलंय. अजून ना चार पाच काढून ठेवते. चिक नको उतायला, म्हणून आपलं असं घासलेलं बरं. हिरवीगार कैरी आहे मस्त. हम्म.
अगं बाई, माझी सून आता कैऱ्या खायला लागली ग बाई. आता खुशखबरी आहे काय मला नातवाची. लय चारीन तिला आता कैऱ्या, काय काय करून चारीन मी. हे आता मला खुशखबरी नातवाची, मी नातवाच्या माग पळत. दोन दोन आवळे जावळे हो बाई मला नातू. बरं झालं ग कैऱ्या खाती माझी सून. मला लय आनंद झाला भगवंत, लय आनंद झाला मला. खरंच मला नातवंदाचं कधी तोंड बघावं असं झालं. रेशमी इथं बसली आहे तू?
हा त्या अहो मी सांगितलंच नाही ते इकडं आलते ते.
मी किती ग शोधलं तुला.
हा होय?
हा सर रानात मी आरडत होते तुला.
हा
तू इकडं कधी आली?
मगाशीच आले होते.
अगं किती धुंडलं.
हा होय?
कैरी खाती होय?
हम्म.
धर चिंच खा.
चिंच बरं झालं तुम्हाला चिंच घेऊन आला.
हा
मला चिंच पण खायची लई इच्छा होत होती.
हम्म, खा. अजून काय खाऊ वाटतं तुला?
हम्म तुम्हाला खरं सांगू का आत्या, एवढं भारी वातावरण झालंय ना, असं वाटतंय मस्त इथं आंब्याच्या मळ्यातच ना ते नाही का ते चटणी करतात.
हा हा
मी एक व्हिडिओ बघितला होता, तुम्हाला येते का होतं चटणी? ते अशा आंबे भाजून चटणी करतात बघा, एकच नंबर.
ते कैऱ्या भाजून करते चटणी ते.
हा कैऱ्या भाजून ते कोकणात लई खातात, असं वाटतंय तसंच खावा इथं बसून मस्त.
हा थांब दोन मिनिटं
कुठं चालल्या
थांब
आत्या?
थांब तू.
आत्या आजकाल माझं मन ओळखायला लागलं काय? लाल चिंच आणून दिली.
माझ्या सुनाला ना कैरीची चटणी खाऊ घालते. दिवस गेले, लय आनंद झालाय बघा मला.
हा
एवढेच पेढे वाटी ना हो मी, लय खरंच मला आनंद झालाय.
आत्या हे काय करताय तुम्ही?
अगं बस खाली बस.
कमून आहे
तुला ना ही कैरीची चटणी करून घालते.
मग तुम्हाला मी कशी सांगितलं मग तुम्ही लगेच इकडं चूल पण मांडली होय.
हा अगं मला दमच निघा ना.
कमून तुम्हाला खायची का चटणी?
अगं नाही ग, तुलाच घालायची चटणी.
अहो एवढं भारी इथं झाडाखाली जाऊ. मगाशी तुम्हाला म्हंटल होतं, तुम्ही तसंच केलंय की सगळं.
मग तोडल्या ना कैऱ्या नाही का ताज्या ताज्या बघ ना.
अरे बापरे यार, कसलं भारी, मला हे लय आवडतं, लय म्हणजे लय. हा असंच असंच बघितलं होतं मी, खरं अशीच असती चटणी. आणि हे सगळं सामान घेऊन आले तुम्ही?
आणि मग आता रानात हे करून घातलेलं किती चांगलं तुला.
मग मला सांगायचं, मी हे सगळं सामान आणून नसते लागले का?
कशाला मला तुला करून घालायचं ते आपदाक्या.
बघितलं काकू, अशी आ, सासू कोणाला भेटन का?
हा. नाही ना बाई.
मग बापरे, एवढा तुम्ही जीव कस काय हो अचानक एवढं, मला तर काहीच समजा नाही.
माहीतच नाही तिला, सांगायचं नाही. न खाऊ आता कैरी कच्ची लई.
चटणी खायची?
हा चटणी खा.
मी काहीतरी काम करू लागते.
बस बस तू नको वाकू जास्त,
अहो एकटाच किती आता काम करता ना तुम्ही, आणि मी वाकल्याने काय होणार आहे तवा?
वाकू नाही. थांब थांब थांब,
ही भाजली वाटतंय ना?
नाही भाजू दे, चांगली भाजू दे. चांगली भाजल्यावर चांगली खरबूस लागते चटणी.
मस्त. असंच एका दिवशी असे जर मासे आणून खाल्ले असते असं भाजून कसली मजा येईल हो.
काय ते मासे खाती.
तुम्ही आज निवांत कस काय आलं इकडं? आत्यांसोबतच आले होते का?
हा पोळलं ग बाई,
हम्म, कस काय हो? दाखवा.
ते इथं इंगूळ पडलं होतं हे करतीने भाजलं.
जपून ना, मी तरी तेच म्हणलं काय गरज होती हे सगळं करायची.
अगं तुला काय कळायचंय ते?
थांबा, दूर झालं लाकडांचा. आ!
हो माग पुढं पुढं थोबाड घाल चुलीत.
अहो, आत्या मारताय का म्हणून?
करते ना मी.
आधी म्हणल्या की तुझ्यासाठी बनवते ना, आता मलाच हाणू राहिला धडाधड.
वाकू नको वाकू नको, तुझ्यासाठीच करते, वाकू नको
मधीच प्रेमाने मधीच काय होतंय काय माहिती यांना, संध्याकाळी सपाटा दाखवते.
वाकू नको, नीट बस नीट बस नीट बस, हा नीट बस.
आणि त्याच्यात काय करणार आहे आता?
आता बघ ना मी काय काय करते.
हे आपल्याकडे तर नव्हतं, परत काढलं काय वरून?
काढलं की तुला तर ह्याच्यात नाही जमत, तुला पाहिजे भर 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 मिक्सर. त्याच्यात हे किती चांगलं हे कुटून केवढा मोठा होता त्याच्यात ते कुटून कुटून बघ ना हे कसं काळं झार झालंय. चव जरा बघ त्याच्यात ते ठेसा करून.
जसं आपण त्या दिवशी कोंबडा कापला होता ते अं, पाटावर केलं तर तसंच ना?
हा तसं ह्याच्यात पण आहे.
चांगलं डोकं आहे बाई माझं.
आता झाले या.
भाजल्या काय?
हा भाजल्या. आता बघ कशी करीते मी. धर हे खोबरं एवढं खिस, दमाने खिस, माग नीट बस बरं, हळूच बस तू, वाकडी तिकडे होऊ नको.
ही काळी नाही व्हायची ना कढई?
नाही होत. ह
होतीये काळी.
खिस. झालं का ते?
हा झालंय, थोडस राहिलंय.
खिस, हाताला लागन बोटाला. हे बघ ह्याच्याकडे लक्ष दे. हे कोथिंबीर एवढी घ्यायची आणि एवढा लसूण घ्यायचा.
हा हा
लसूण घेतल्यावर हे बघ एवढ्या एवढ्या मिरच्या घ्यायच्या, परत लाल पण टाकायच्यात आपल्याला त्यात.
हा तडक्याला ना?
हा तडक्याला हे एवढ्याच मिरच्या घ्यायच्या, असं ध्यानात ठेवा.
हा हा. आणि आता याच्यात कैऱ्या टाकावं लागतात ना?
हा मग सोलायच्या कैऱ्या टाकायच्या. मग मीठ एवढंच घ्यायचं, जास्त नको घेऊ नाही तर खारट होतं.
हा
तू मला करून घाल नंतर, आता मी तुला घालते करून.
बर, मला शिकवा व्यवस्थित, मग मी करल ना.
हे असं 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 ठेसून घ्यायचं, बारीक करायचं चांगलं.
आणि खोबरं?
खोबरं नंतर ठेशी त्याने यात, आणि डोळ्यात जाईन असं डोळे वासून नाही बघायचं त्याच्याकडं, एकीकडं मुंडीकडं ठेवायचं जरा. भाजतोय ते हे घे.
हम्म. आता हे सालपट काढून टाकायचे का सगळे?
हम्म दरबर काढ बरं हळूहळूच.
दाखव.
काढ, हात भाजन.
बटाट्यावानी याला सोलून घ्यायचं असं म्हणताय ना?
हो हो हो. हम्म.
आता हे वरच्या वर याच.
चिलट टाक ह्यात, चिलट काढ, तिकडे घे बरं इकडं कड.
हा त्याच्यात टाकायचं ना?
टाक
आता एवढं खोबरं त्याच्यात टाकू.
धर. हे बघ आता हे ना असे ह्या कैऱ्या आहेत ना, ह्या काढल्या ना, हे बघ ही कोई फॅकटायची आणि हे ह्याच्यामध्ये घालायचं.
कोई. हम्म हम्म.
ते बाई चांगलं जमतंय बाय. हा शेती पाहिजे लय मोठी, असं करावं लागत.
हा शेती असल्यावर भारी असतं ना.
चांगलं हा सगळं करावंच लागतं ना.
हा बघा ना आता हे आनंदाच्या भरात घालते ना करून तिला.
हा हा. हं.
आता कोणता आनंद?
अगं तुला नंतर सांगते ना.
बर.
पाहुणे आल्यात घरी, येते मी. चटणी पाठवून द्या मला. हा हा.
बर बर बर.
आता हा हा
हा जा जा, चटणी देते पाठवून पाहुण्यांना. आताच यायला बनलं.
हा म्हणलं होतं ना बाय.
आता काय करायचं आत्या?
हे बघ, आणि इकडे तेलच हे काय असं तेल टाकायचं.
हा. हम्म हम्म
टाकलं काही एवढं टाकायचं, लय नाही टाकायचं तेल.
बर.
तेल चांगलं लाल होऊ द्यायचं.
हा.
मला अशीच करून घातली पाहिजे बरं का आता.
आता तुम्ही शिकवताय मग मी शिकू राहिले का नाही?
सरपान धडकाना.
फुकलं ना, किती फुकीत आहे.
अगं डोळे फुकले, डोळे फुटले माझे फुकू फुकू. हा थोबाड तोंडाचे असंच करून घाल, नाही तर घालशील मला माझ्यासारखंच घाल करून.
आता तुम्ही शिकवताय तर आता करू राहिले ना, नुसतंच आरडत आहे बाई, जाऊ तिकडं. आणि काय तर म्हणा आंब्याची चटणी ना आंब्याची चटणी. हा अशी असते आंब्याची चटणी, नुसतं भांडू भांडून घेताय.
अगं अगं तसं नाही ग, मला ना असं वागता येईना ना, ते चष्म्याने पडतोय चष्मा.
मग मी वाकते तर म्हणताय दहा वेळेस कंबर नको, कंबरात दुखन, कंबर दुखन. मला का म्हणून वाकून द्याय नाही मग?
बरं आधर ते हे घे इकडं.
ते तेल काळं झालं पार. सांगा पुढं काय करायचं? काय टाकू, हे टाकू का?
थांब थांब थांब, हे दुई संगट टाक.
हो दे तुमच्या हाताने बाई, नाही तर ना मला भांडताना काय बिघडलं तर तुमचं तर लई आहे.
हं.
स्वतःच्या हाताने बिघडलं ना तर काय नाही म्हणायचं, पण माझ्या हाताने बिघडलं तर बायाला
हे असं टाकायचं आणि तडतड झाली की हे मोहरी ही जिरी टाकायची.
हा हा आधी मोहरी टाकायची, मग जिरे टाकायचे.
हा हे तडतड झालं का, तडतड झालं की हे कढीपत्ता टाकायचा.
हा मग अयो लय उडवतोय माझ्या अंगावर उडवला तेल बाई.
थांब थांब, माग नको माग नको सरक.
आता तुम्ही हटकून करताय का असं?
अगं नाही ग, हे हे अशा दोन मिरच्या टाकायच्या.
लाल मिरच्या मोठ्या, या मिरच्याला काय म्हणते तो?
हा हा दोन टाक, ती बेडकी मिरची म्हणतात. हे की अशा दोन तीन टाकल्या तरी चालेल.
बेडकी मिरची. हा
आणि असं
कुत्रे कमून आले तिकडं, कुत्र्याला मारा बर दगड. कपडा कसला इथं मिरची, हो कसलं भारी दिसत आहे ना
हे झालं काही आता हे काय असं घ्यायचं हे.
वाटलेलं. हा
हा आणि हे काय असं हे हे हे
त्याला एकदम बारीकच केलं ना.
हो
दाखवाय मा ते मा हातात.
बघितलं का आता हे काय असं कर हे.
आता कशी लागन ही चटणी?
आता बघ ना खाऊन.
बाई मला पाहिजे होती खरं, तशीच चटणी बनवली बरं का तुम्ही आत्या. <coughs> चटका लागला.
अगं पिसाळेले, तुला दमन धीर आहे का नाही? ते गरम आहे ना, गार झाल्यावर खायची ती. अशी तरी काय करते भसाळ्यावानी.
माझ्यासाठीच म्हणलं आधी बनवली म्हणून आणि मलाच भांडत आहे तुम्ही ना, कधी सुधारायचेच नाही बरं का. पण एवढं तर हाय मा सगळं मा पोट दुखायला लागलंय बरं, जाऊ तिकडं.
अगं त्यासाठीच म्हणलं वाकू नको ही करू नको, ते ह्यासाठीच म्हणलं तुला. माझा जीव
ह्यासाठी म्हणजे काय, म्हणजे मी जाड झाले तुम्हाला म्हणायचंय का? हा झाले तर काय मग, हाय एवढी चरबी तर काय करीन मी कमी.
चरबीच नाही ग, माझ्या नातवासाठी नातू मी त्यासाठी आनंद झालाय मला.
हा मग तू
तू कैरी खात होती ना मग अशी वाचा वाचा चिंच खात होती,
आनंद, हा तुम्हीच दिली होती मला. मग
मग त्यासाठी मला वाटलं माझ्या नातवासाठी मी ही करून घालते तुला. नातू यायचा आहे ना आता माझा,
मला तर काय समजायला, म्हणजे कोणाचं नातू यायचंय ते सांगन का?
माझा नातू. मग हे पोटात म्हणलं दुकान हे वाकू नको, कोण गरम खाऊ नको, अशा दिवसात नाही वाकत, गरम खात नाही.
गरम खात नाही अशा दिवसात, पावसाळा चालू आहे, मी खाणार नाही तर काय तुम्ही खाणार काय? तुम्ही दरवेळेस असंच करता. मला आधी म्हणल्या की तू यासाठी बनवते, आता माझ्यासाठी बनवलंय, मी खाते तर मला खाऊ द्याय नाही. काय बाई आहे बाई, हट. असं असतंय.
अगं भावाने माझा नातू यायचाय म्हणून मी आनंदात करून घातलंय.
मा नातू यायचं, मा नात,
हा मग हे तुझ्या पोटात माझा नातू आहे ना, काय रे खाते ना वसा वसा, त्यासाठी करून घातलं हातपाय पोळूस तर.
अयो देवा, तुम्ही डोक्यावर पडले काय? हा अहो चार लोक ऐकते ना काय म्हणते, कोण म्हणलं तुम्हाला मला दिवस गेले म्हणून? हा अहो ते मला खाऊ वाटलं म्हणून काय रे खात होते. हा
तुला रोग आला तुला थोबाड तोंडाचे, आणि किती आनंदात सांगितलंय मी त्या अक्काला.
सगळ्या दुनियाला सांगून ठेवले, मला तर विचारायचं ना असं काय आहे का म्हणून.
अगं डोळे फुटले माझे,
हा
घेऊ का तोंड झोडून आता मी?
म्हणून एवढं हे तामझाम केलंय तुम्ही.
मग कशासाठी केली काशी माझी?
राम, अहो मला तर विचारायचं असं काही नाही आत्या, अजून कशात काही नाही. हा
उठते का तू आता माझ्या समोरून? उठते का? उठले तू माझ्या समोरून? उठले का?
अहो पण तुमची चुकी आहे, माझी काय त्याच्यात?
तुझं थोबाड तिकडं काळ कर, उठ लवकर उठ, नाही तर अशी घालीन मी काटा तुझी. हा तुला काय म्हणू सका तुला? हा मी आनंदाच्या भरात करीते ही आज तर सोडायचंच नाही मी. माझ्या हित केलं का तू? हा हा थांब जरा तू थांब, ढेकळाने तुझं असं हे फोडीते तुझं.
अहो मला काय माहित.
हा माझ्या ह्याच्या संग खेळती. हा मला कितीकच आनंद झाला बाय, नातांच्या माग पळन मी, नातांच्या संग खेळन मी, हा त्यांना घास भरवीन मी, काहीतरी स्वप्न बघितले होते. आणि ही म्हणती मला काय नाही, आणि काय रे वाचा वाचा खाते मी, डोळे फुटूस तर केलंय मी. हा त्या अक्काला सांगितलंय. हा ये तू इकडं आता, तू ये घरी, तुला चटणी नाही, तुला हे करून नाही घातलं असं असं तर माझं नाव दुसरं. हा हिला दगडाने नाही ठेसलं माझे तर मी नावाचीच नाही. ये तू घरी, तिकडं पळ नको आता, तू थोबाड ना तुझं आता तुझं थांब. कुंकड पळाली.
बापरे, या म्हातारीला राहायचं डोकं सडलंय. बाप, मी तरी म्हणलं सकाळ धरून मा माग माग एवढं कमून प्रेमाने बोलती म्हातारी, घरचं काम केलं नाही. मी तरी म्हणते पार चिंच आणून आणून दे. हा अयो, यांना वाटलं मला दिवस गेलेत. अयो लय अवघड रे देवा. हा पार चटणी बनवून घातली, बरं झालं, पण चटणी लय भारी झालेली आहे, एकच नंबर टेस्टी मस्त. थोड्या वेळाने घरी जाते आता. आणि यांना कळत नाही का चटणी खावं लागन गप्पांना आता काय. पण मला हे कळत नाही काय रे खाल्ल्यावरती दिवस गेला असंच का म्हणून म्हणत काय माहित. माणसाने खावा का नाही खावा हेच कळत नाही. हा आ, नाही, आ, सासूबाई.